नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो एप्रिल ते मे मध्ये आणि ऑगस्टमध्ये अशी काही अतिवृष्टी झाली की खूप काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं. याच्यामध्ये जर आपण स्टेप बाय स्टेप एक एक जिल्हा आता मंजूर होताना दिसत आहे, त्याच्यातच आता सोलापूर जिल्ह्याविषयी आपण बोलणार आहोत की सोलापूरमध्ये देखील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं खूप काही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. जवळपास एक्क्याण्णव हजार एवढ्या शेतकऱ्यांचं एकोणनव्वद हजार एवढं शेत हेक्टरवरील नुकसान झालं होतं आणि या नुकसान भरपाईसाठी अडुसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. सर्वाधिक सव्वीस हजार हेक्टर क्षेत्रावरील नुकसान उत्तर सोलापूर तालुक्यातील पिकांचं झालं होतं. जून व जुलै महिन्यामध्ये सरासरीच्या पासष्ट टक्क्यांपर्यंत पाऊस झाला होता. पासष्ट ते पंच्याहत्तर टक्क्यांपर्यंत हा पाऊस पडला होता. आता ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यामध्ये पात्र झालेल्या शेतकऱ्यांसाठी जी काही नुकसान भरपाई आहे ती मिळणारच आहे. मात्र हे जे काही शेतकऱ्यांचं याच्यामध्ये ऑगस्टपासून सुरू झालेल्या पावसाने काही दिवसाची विश्रांती घेत काही शेतकऱ्यांचं याच्यामध्ये नुकसान झालं होतं. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशांना नुकसान भरपाई लवकरात लवकर शासन देणार असल्याचं समजतंय. कृषी व महसूल विभागाने केलेल्या पंचनाम्याप्रमाणे एप्रिल, मे व ऑगस्ट महिन्यामध्ये एक्क्याण्णव हजार आठशे एकाहत्तर शेतकऱ्यांना विविध पिकांचे एकोणनव्वद हजार हेक्टर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालं होतं. या पंचनाम्यामध्ये शंभर कोटी अडुसष्ट लाख बारा हजार रुपये शासनाने मंजूर केले असून एप्रिल व मे महिन्यामधील या नुकसानीची भरपाई मिळणार आहे. जर ते हे ते अडुसष्ट लाख सोडून द्या आणि हे एकशे एकसष्ट कोटी. आता याच्यामध्ये शेतकऱ्यांचं जर नुकसान झालं आहे तर अशा शेतकऱ्यांना दिवाळीच्या आधी लवकरात लवकर मदत मिळेल किंवा दिवाळीच्या आधी म्हणण्यापेक्षा लवकरात लवकर मदत मिळेल असं आत्ताच कालच कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी सांगितलं. आता मे महिन्यातील बत बत्तीस हजार चारशे चाळीस शेतकऱ्यांना एकवीस हजार नऊशे एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रासाठी चाळीस कोटी त्रेचाळीस लाख रुपये, तर ऑगस्ट महिन्यामध्ये एकोणनव्वद हजार शेतकऱ्यांसाठी छप्पन्न हजार नऊशे बासष्ट हेक्टरवर नुकसान झाले असल्याने त्यांना एकोणसाठ कोटी रुपये एवढे हे मिळणार आहे. म्हणजे जर विचार केला तर ओव्हरऑल ही दोनशे कोटीच्या वर नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मंजूर झाली. आता नुसतं मंजूर होऊन फायदा नसतो हा शेतकऱ्यांना, कारण की लवकरात लवकर म्हटलं म्हणजे लवकरात लवकर यांचं काय, लवकरात लवकर म्हणजे कधी लवकरात लवकर हे मिळेल हे सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघण्यासारखं असणार आहे. दत्ता भरणे यांची गाडी अडवली, काळे झेंडे दाखवण्यात आले, मग कुठंतरी पुढं जाऊन ती गाडी थांबवली आणि मग त्यांनी ती मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीदरम्यान त्यांनी या सगळ्या गोष्टी स्पष्ट केल्या. ज्यावेळेस विचारण्यात आलं की दिवाळीच्या आधी मिळणार का, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की दिवाळीच्या आधी नाही तर लवकरात लवकर. आता हे लवकरात लवकर कधी असणार आहे मित्रांनो, हे सगळं भ्रम आणि हा सगळा जो काही मनातली विचार आहे, आपला प्रश्न आहे, हा प्रश्न कधी सुटेल काही सांगता येत नाही. धन्यवाद.